आता आमचा हरिद्वारचा प्रवास चालू झालेला आहे. बोला नमा पार्वती पते.
गोले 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 एक पैसा, बजाने वालों को दो पैसा. अरे अक्का साहेब तुमने कमाल किया. अरे कांतीलाल पटाके धमाल किया. गोले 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 एक पैसा. अरे गोले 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 एक पैसा, बजाने वालों को दो पैसा. अरे ज्योति ताई तूने कमाल किया. अरे विद्या को घर पे कमाल किया.
तर चला गाईज, आम्ही आलो आता हरकी पौडीला आणि ते हरकी पौडीच्या इथे गंगा आरती होते, गंगा स्नान होतो. हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil ब्लॉग्स या आपल्या हक्काच्या आगरी कोळी व्लॉगिंग चॅनलवर. सो काल आम्ही 12 वाजता ट्रेनमध्ये बसलेलो बांद्रा टर्मिनसवरून. आज ती 11 वाजता दिल्ली सराईला पोहोचणार होती, पण ट्रेन थोडीशी लेट आहे.
म्हणून
11:30 वाजलेत. तुम्ही झोपल्या म्हणून ट्रेन लेट झाली तुमच्या मुला, बरोबर का नाही भाऊ? मग चला आम्ही काही मिनिटातच पोहोचू आता दिल्ली सराईला. मग तिथून आमची हरिद्वारची जर्नी स्टार्ट होईल. सो आपण आता उतरायची तयारी करूया. आधी उठायची तयारी करूया, नंतर उतरायची तयारी. <laughs> सो चला आपण आज हरिद्वार पर्यंत पोहोचू.
किती टाइम अजून?
पोहोचलो, हे बघ ट्रेन स्लो झाली.
पोहोचलो आता, इकडे आला स्टेशन.
बाबा चला मग.
उठा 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 आता.
उठा उठा, काय हो?
आता आपलं तिथं मेन.
हो.
हरिद्वारला आपापल्या बॅगा घ्या, आपापल्याच.
उषा पण आपापल्या घ्या.
हा.
नको उषा आपल्याला त्यांच्या.
त्यांच्या उशा नका.
देव आलेला मगाशी.
आहे का?
ते नॅपकिन नेला.
हो नेला त्यांनी, नाही तो नेला माझा.
जोरात.
सो चला आता गाडीतून उतरायची गडबड चालू होईल, आपण डायरेक्ट बाहेर भेटूया.
भाऊ ही बॅगला चैन का बाई?
चला आम्ही पोचलो दिल्ली कॅन्टला. आमचे मॅनेजर आहेत भाऊ, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद धन्यवाद.
आता मस्तपैकी हरिद्वारला पोचू, डायरेक्ट हरिद्वारला आपण बर्थडे करू.
Yes yes.
तुम्ही सांगितलं नाही मला बर्थडे.
100%.
कधी सांगू?
हॅलो.
तू मगाशी मला बोलली नाही पप्पांचा बर्थडे असा.
माईला कशाला पाठवतो इथं? हॅलो.
सगळे सांगितलं, फक्त तुम्हालाच नव्हतं सांगितलं.
पण माईला कशाला पाठवलं इथं? मला सांग ना फक्त कुठं यायचं ते.
सगळ्यांना सांगायचं का पार्टी करू आपण. ओके, पप्पाला मस्त खर्च देऊ, चालेल ना?
उतरा. हा, कुठं यायचं ते सांग ना.
चलो, गुड मॉर्निंग.
चला बाकी मंडळींना पण आपण भेटूया. सो आम्ही आलो स्टेशनच्या बाहेर आणि इकडे आपल्याला आपल्या सोबतच आपल्या इकडची माणसं भेटलेली आहेत. कोणीतरी अनोळखी अनोळखी माणसं. काय मामा? हो मामा, हो मामा शेठ. मामाचं लक्षच नाही, कौशन आवाज देताव. अनोळखी अनोळखी माणसं भेटल्या बरं आपल्याला इथं. <laughs> बरे आहेत ना? सो मी मामा आणि मावशीला काल ट्रेनमध्येच भेटलो, पण त्यांच्या डब्यात आणि आमच्या डब्यात जाम फरक होता. आमचा स्टार्टिंगला, यांचा एंडिंगला. चला चला चला. सो चला आता जाऊया बसमध्ये. ॲक्च्युली आपल्या इकडून 2-3 टूर आलेत. सो आम्ही वेगळ्या टूरमध्ये आहोत, ते वेगळ्या टूरमध्ये आहेत. आणि इथे अजून पनवेलचे पण आहेत. हॅलो, कशा आहात? चला आता केदारनाथचं दर्शन आहे आपल्याला. T3. चला आता आम्ही जातो, आमची बस आहे पुढे थांबलेली. माहिती ना आता हे पुढे मला भेटतील नाही भेटतील, कारण यांचा टूर वेगळा आहे आणि तुम्हाला माहिती आहे आम्ही दक्षता टूर्समधून आलो आहोत. सो स्क्रीनवर नंबर आहे दीप्तीताईचा, पंकज भाऊंचा नंबर आहे. तुम्हाला जर ट्रिप प्लॅन करायची असेल तर तुम्ही प्लॅन करू शकता. बाकी हा दिल्ली स्टेशनच्या बाहेरचा एरिया. सो आम्ही आता पोचलो,
आमच्या भाचीने पाण्याच्या बाटली घेतलं होतं का?
बसमध्ये आलो.
मामा जरासं.
काय घेतला?
380 रुपयाची बॉटल.
कोणी घेतली?
भाचीने आमच्या.
बरोबर आहे, गुड गर्ल, गुड गर्ल.
दाखव ना चेहरा तुझा, चेहरा दाखव.
दाखव ना चेहरा.
विराट कोहलीची फॅन आहे ना तू?
हा.
मग बरोबर. अजून एक बॉटल भेटते 650 रुपयाला एक, ती पण घे.
अजून एक
मी तुला दाखवीन जर असेल ना, मी तुला दाखवीन.
घेतली कोणी? हिनी का?
हे नाही. अच्छा तुम्ही घेतली,
तुम्ही घेतली का?
मस्त काम.
पप्पानी, पप्पा.
हा, पप्पानी घेतली का?
<laughs> सो चलो आता आम्ही इथून हरिद्वारसाठी जायचं आहे आम्हाला. हा, हरिद्वारसाठी प्रस्थान करायचं आहे.
रस्ता
नंदू चला. आणि इकडे असंच थोडंसं थांबलो फ्रेशन अप व्हायला. मग इकडून यहाँ से कितना दूर है भाई हरिद्वार?
200 किलोमीटर, 4 घंटा लगता है.
200 किलोमीटर, 4 घंटा. ट्रॅफिक वगैरे रहेगा? चलो ट्रॅफिक पण असेल थोडीशी. बाबा इथं गरम हवा मारते, आत गेलेला बरा. सो आम्ही निघालोय, थोड्या वेळाने जेव्हा सगळे येतील तेव्हा मी सगळ्यांना परत दाखवेन एकदा. तोपर्यंत हॅलो, जे आता समोर आहेत त्यांना सगळ्यांना आपण भेटूया. सगळ्यांना हॅलो. आई, हो आई, हॅलो.
चालेल. हॅलो.
अरे एकदा दिल्लीला पोहोचलोय.
सो चला आपण आता बाकी पुढे आपण जाऊ. सगळे येतील तेव्हा सगळ्यांना एकदा भेटू आपण. काय बोलता भाऊ, काय बोलता?
माही माही माही.
माई. हा नाही, मी वेगळा ऐकला.
माही. नाही नाही, पापड मागे, पापड मागे.
सो चला आता बाकी येईपर्यंत थोडंसं बसतो. आता बघू मी नंतर घेतो परत सगळे आल्यावर. सो गोंगाट कशासाठी? तर रेनबोसाठी. काय दिसला त्यांना? रेनबो. सो चला आम्ही आता पुढे निघालो. आला का ताई? <laughs> सो दीप्ती ताईचा फोन चालू आहे. हॅलो. आमची ट्रिप एकदम सुखान चालली आहे. आता आमचा हरिद्वारचा प्रवास चालू झालेला आहे. बोला नमा पार्वती पते, नमा पार्वती पते, नमा पार्वती पते. बोला इकडे मागे. <laughs> सो इथे मागच्यांची वेगळी गाणी चालू आहेत. बाबा हर हर महादेव. सो इकडे यांची गाणी चालू आहेत. बोला नमा पार्वती पते हर हर
महादेव.
सो इकडे आणि मागे तुम्ही एका साईडवर तिघा का बसल्या? आणि इकडे यांची मोरया मोरया.
हर हर.
नाचा पण. सो चला इकडे यांची नाच गाणी चालू आहेत. तोपर्यंत आपण पुढे अजून प्रवास करूया. तो कंटिन्यू राहा.
गोल गोल एक पैसा, अरे बजाने वालों को दो पैसा. सपना ताई तूने कमाल किया, नवनाथ को पटाके धमाल किया. हा आता बोला आता.
एक पैसा. नाव काय? सारिका आणि सतीश. सारिका तूने कमाल किया. अरे सतीश को पटाके धमाल किया. अरे गोल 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 एक पैसा. अरे बचाने वालों को दो पैसा. हाँ
बोल बोल.
पैसा गोल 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 एक पैसा, बचाने वालों को दो पैसा. अरे अक्का साहेब तुमने कमाल किया. अरे कांतीलाल पटाके धमाल किया. गोल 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 एक पैसा.
ए ती बॅग दे ना किरण.
अरे बचाने वाला को दो पैसा. कमाल किया. अरे रुपेश को पटाके धमाल किया. अरे गोल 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 एक पैसा. वाटाला किया. अरे रुपया को पटाके वाटाला किया. आई झोपला तो. कमाल किया शिल्पाताई तूने कमाल किया. सचिन को, अरे सचिन को पटाके धमाल किया. अरे गोल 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 एक पैसा, बचाने वालों को दो पैसा. अरे ज्योति ताई तूने कमाल किया. अरे विद्या को घर पे कमाल किया.
बर्बाद किया, बर्बाद किया तूने, बर्बाद किया, बर्बाद किया तूने, तूने बर्बाद किया उसको.
विद्या को घर पे बर्बाद.
इकडे मम्मीला बोलवतात आता.
आका साहेब या ना तुम्ही लवकर या. या तुम्ही. हा तुमचं सर स्वागत करत आहे आम्ही. आम्ही चालले काल कोळीवाड्याचे.
आली की टाळ्या वाजवा सगळी.
हा
आली.
आये ए आये आये आये
या लवकर या. हॅलो हॅलो
चोरा घेतला घेत. अरे आमच्या बायान छंद घेतला ग, आमच्या बायान छंद घेतला. अरे बाबा अरे बाई बसल्या आमच्या बायान छंद घेतला. बाया माझ्या बशीन बसल्या, आमच्या बायान छंद घेतला. अरे बाया उतरल्या. केदारनाथ तुबे नकाला आया आल्या बायांचा.
तरी कशावरी थांबल्या,
बाया माझ्या
बायानो का ग तुम्ही रुसल्या का ग तुम्ही रुसल्या.
बाया माझ्या ए आई, काय पाहिजे तुम्हाला? गावठी कोंबडा पाहिजे का गावठी बकरा पाहिजे?
सुनत पाहिजे सुनत. कवा बेटा कवा.
तू लगीन कर.
पैसे बघले.
आई बोल आता, बोल. काय पाहिजे बायानं सोन्याचा?
का चांदीचा?
परत विचारा, परत विचारा.
सोन्याचा हार मागता, सोन्याचा हार.
हा.
सोन्याचे माझ्या
बाया बाया
सोन्याच्या
हार ग.
सोन्याचा हार ग. आल्या ग बाया माझ्या अंगाने आल्या ग बाया माझ्या अंगाने मान पुरवल्या बायांचा तरी कशावरी थांबल्या, मान पुरवल्या बायांचा तरी कशावरी थांबल्या, बायांनो का ग तुम्ही रुसल्या,
आल्या गेला.
तुम्ही तुझ्या अंगावर बघितलाच आहे.
ए आई, काय पाहिजे?
मोटार पाहिजे.
आया नेसल्या गो. तुझा काही
ए वाजवा वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
आले.
महादेव महादेव,
पार्वती.
हर हर महादेव,
नमः पार्वती.
हर हर महादेव. बोले.
म्हणून तो आम्ही आपल्या अशी का झाले.
नाही, आम्ही आलो ना इकडं.
हा. त्याला वाटे बायकोची आठवण झाली असते ड्रायव्हरला.
सो चलो, आम्ही आलो हॉटेलवर. आता सगळे चेक इन करतोय. तिथे रूम अलॉट करतायत. बाकी आम्हाला रूम भेटला, आम्ही जातो रूमवर. त्याचा बाकी पुढे आम्ही तुम्हाला दाखवतो. आणि याच्यानंतर थोडी जागा देता का मला? याच्यानंतर आम्हाला गंगा आरतीला जायचं आहे. थोडासा टाइम कमी आहे आमच्याकडे, थोडासा आमच्याकडे टाइम कमी आहे, सो त्यामुळे घाई करायची आहे. I hope Ganga आरती मिळेल. चला आपण जाऊया रूमवर आता. हॅलो रूमवर
बाबा रूम मस्त एकदम भारी टकाटक.
टकाटक बिकाटक टाइमपास नाही, चला लगेच आपल्याला गंगा आरतीला जायचं आहे.
चला चला चला.
चलो आम्ही गंगा आरतीसाठी परत पटकन आंघोळ करतो, कारण आमचा कालचा दिवस ट्रेनमध्ये होता. आज आम्ही ट्रेन सोडून बसने हरिद्वारला पोचलो. आता हरिद्वारची गंगा आरती आम्हाला अटेंड करायची आहे. सो पटापट फ्रेश होतो आणि आरतीला जातो. चलो
चला चला, तुमचं चार्जर करा पहिला.
तर चला काय, आता आम्ही रूममधून निघालो सरळ गंगा आरतीसाठी. भाई लाईट लगा, कुछ दिख रहा है क्या? हाँ? ये कितना टाइम लगेगा अभी उधर पहुंचने में? 2 मिनिट, 2 मिनिटं जवळच आहे आमचं हॉटेल. सो आम्ही 2 मिनिटात पोहोचू असं भैया सांगतोय. चला आपण आता 2 मिनिटात पोहोचूया, गंगा आरती घेऊया आणि गंगेत आंघोळ पण करूया. आंघोळ ऍक्च्युली आम्ही रूमवरच करणार होतो, पण गंगा आरती भेटणार नाही.
गौरव नशीब भारी आहे बघू तुझं.
काय
गंगा आरती घेऊन चालले, गौरव नशीब पण बघू.
सवाल
ताई तुला नाचून दाखवते बघ.
तिथून दिसत नाही,
गंगा आरती भेटलच.
100%. चला आपण जाऊया आता गंगा आरती करा. सो चला आता आम्ही पोचलो घाटावर.
नको ते पप्पा हे.
हा
सोनल, मी बोललो माईला डापू डुपू करू, पप्पा बोलते नको कणाला.
पिस्कारल ती, पिस्कारल, पिस्कारल ती.
सो आम्ही पोचलो आता. हा आहे घाट,
मस्ती तिला माहित आहे, समजते तिला.
इथे होते गंगा आरती, पण आम्ही हा चला आपण आता गंगेत आंघोळ करून घेऊया.
10 मिनिटासाठी आमची आरती गेले. काय करणार?
हे बघा इथे होते गंगा आरती. हा तो घाट आहे. आणि आंटी आणि आम्ही जेव्हा जर्नी आमची संपेल, चारधामची यात्रा जेव्हा संपेल तेव्हा आम्ही परत हरिद्वारलाच येणार आहोत आणि तेव्हा पण गंगा आरती होती. सो आम्ही यावेळेस नाही, मग त्यावेळेस आरती अटेंड करणार आहोत. यावेळेस ॲक्च्युली चान्सेस कमीच होते कारण आम्ही लेट आलेलो. सो चला आपण आता, तर चला गाईज आम्ही आलो आता हरकी पौडीला आणि ते हरकी पौडीच्या इथे गंगा आरती होते, गंगा स्नान होतो. आरती 6:50ला चालू होते. आम्हाला सांगितलेलं की 7 वाजता आरती चालू होते, पण 6:50ला आरती चालू होते. आणि सकाळी पूजा होत नाही, संध्याकाळी 20 मिनिटाची पूजा होते. सो आणि मग इथे आता स्नान करूया आपण.
शॅम्पूचे कसे एखाद्या लर लर असतं बघ.
हा, मग ते नाही नाही, हे जे आपला कुंभला होता ना तेच प्रकारे बघा.
आणि कुंभमेळा भरतो तो या घाटावर सुद्धा भरतो. जो हरिद्वारचा कुंभमेळा भरतो तो या घाटावर भरतो. आणि इथे जे सिक्युरिटी आम्हाला बोलला की इथे कुंभमेळा इथे भांडणं होतात आंघोळ करण्यासाठी, आणि त्याच पाण्यात आता आपण आंघोळ करणार आहोत.
गंगा आरती पण इथंच होते.
हा, चला आपण आता आंघोळ करूया.
बाई, आमचा व्हिडिओ काढा का मस्त कापूची मला.
बोल, उसका गॅरंटी मैं नहीं दे सकता.
बाई मत
आता इथे आमची दुसरी गँग आली. पूजा ताई जा, यावेळी घाबरताना बघा. <laughs> जा आता, आता मारा डुबकी. <laughs>
हा, तुम्ही गंगेला टाका. हा, ओके.
गंगा मैया की.
सो चला आता आपण गंगेमध्ये स्नान करूया.
बरोबर नाही? हे ओय, હવે તારું પેલું એક લઈને તારું પટાઈ ગયે.
पण भूलभुलैयामध्ये छोटा पंडित बघितलेला, आता इथे हरिद्वारमध्ये छोटा पंडित. हर हर गंगे
महादेव, हर हर गंगे, नमामि गंगे.
चला. <laughs> चला, तुमची आंघोळ झाली?
हा, मग पप्पांनी डुबकी मारून गेलं पप्पा.
हो.
बाई.
I I ती वाहत गेलत का?
मा
नाही वाहून गेलं.
वाहून गेले ना? <laughs>
डुबकीचा घेतला का तुम्ही?
नाही तर त्याच्या चालू नव्हता गेला कॅमेरा. सो चल, आमची सगळ्यांची डुबकी मारून झाली गंगेमध्ये. आणि इथे हे बघा, हा जो पाण्यामध्ये जो कलर दिसतोय त्याच्यामध्ये गोल्डन सिल्वर टेक्स्चर आहे बघा, थोडीशी चमकी आहे, चमकी टाईप.
इकडे या, नको जाऊ.
तुम्हाला दाखवतो पप्पा, असा याच्यात पाणी घ्या ना हातात. इकडे दाखवा, इकडे दाखवा पाणी, इकडे दाखवा ना पाणी, मला दाखवा, मला दाखवा पाणी, दाखवा मला. अजून घ्या ना, अजून घ्या ना, अजून घ्या ना पाणी. हा थांबा, कॅमेऱ्यात दिसते का बघू आपण ना, पब्लिकला पण दाखवू. नाही, कॅमेऱ्यात दिसत नाही, पण असं समोरून बघताना जेव्हा पाणी हातात घेतो ना तेव्हा त्याच्यामध्ये असा ग्लिटरी टेक्स्चर दिसतोय. सो चला आता आमचं गंगेमध्ये स्नान करून झालं आणि इकडे एक मंदिर आहे, त्या मंदिरामधून आपण दर्शन पण करून घेऊया. आतमध्ये व्लॉग काढायला मिळेल नाही मिळेल, बाहेरून तुम्ही कलश दर्शन करून घ्या. हा आहे लक्ष्मीनारायण नारायण मंदिर, <laughs> ब्रह्मकुंड हर की पौडी, प्राचीन श्री गंगाजी राजा भगीरथजी.
नीचे थाली में रखो। भगवान नीचे माथा टेकिए, नीचे वो भगवान के श्रृंगार है। जो भगवान के नीचे माथा झुका के प्रणाम कीजिए, जो आकांक्षा है आपको उमंग।
सो इथे बरीचशी मंदिरं आहेत. हे बघा. हर हर गंगे. सो आमचं थांब गो. <laughs> सो आम्ही गंगा स्नान वगैरे करून आलो आणि जसं मी तुम्हाला सकाळी बोललो की आमच्या भाऊचा बड्डे आहे, सो आम्ही इथे बड्डे पण सेलिब्रेट करतोय. आता बोला गाणी. Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear भाऊ, हॅपी बर्थडे टू you. केकवर सुरुवात.
मागवाचा का? कपडा मागवाचा?
नाही बाबा, घालायचा आता का?
नाही घ्या घ्या. मी भरवतो तुम्हाला.
मी भरवतो का? तुमचा बड्डे आहे.
शायनिंग.
तिला भरवा तीन. आणि इथे तुम्ही बघू शकता माई जेवणार नाहीये. इकडे बघ ना आता, इकडे हो ना. सुरुवात केली तिने. आले तुम्ही लेट आले, बड्डे केक कापून झाला.
बर्थडे कोणाचा आहे?
जाऊ यांचा.
बर्थडे.
हे केक दे, बघ केक घेऊन पलाली.
हो, मग स्टेटस पण नाही ठेवलं, आता ठेवू आपण.
आम्हाला पण माहिती नव्हता.
विश नव्हता करत त्याचा.
का का?
चला आता आपण जेवण करून घेऊया.
तुला पण भरवते.
सो चला आता आम्ही जेवण करून घेतो. जिलेबी टाक, जिलेबी दे गो माय. सो इथे मस्तपैकी स्वीटमध्ये जिलेबी आहे. हा, येऊ दे.
बारीवाली.
आणि राईस, डाळ आणि भाजी कोणती आहे?
मिक्स व्हेज आहे का? बस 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 बस, थोडीशी भाजी द्या.
मिरची देऊ का? मिरची देऊ?
आता काय गणपतींच्या आधीपासून आलं, गणपतींच्या आधीपासूनच चालू आहे ना.
हेच खाऊ.
पापड, पापड पण आहे ना. सो मामासाहेब, आता बघूया आपण. ताट तर घेतलाय, टेस्ट कशी आपण बघू आणि मग नंतर तुम्हाला सांगतो कशी टेस्ट आहे. झालं तुमचं जेवण आहे? आणि इकडे आपली मनकुलीवाले बड्डे बॉय, कशी आहे टेस्ट?
एकदम मस्त, छान, एकदम स्पायसी.
चालेल, चला. बाकी इकडे हॅलो, झालं तुमचं जेवण? काही हवंय? नाही, आता आणून देईन. आता कॅमेरा चालू आहे ना, आता आता आणून देईन. <laughs> ताई, तुमचं काय?
पाणीपुरी.
चल, मी तिकडे आलो तिकडे. <laughs> आणतो थांब, आणतो थांब.
नाही, बस बस.
नको ना? हा, म्हणतो थांब, लागेलच ना पाणी.
काय काय?
पाणी, पाणी आणू तुला पण. सो चला, जेवण करून घेऊया आपण. थांबा, अजून भाजी का व्हायची आहे. नको ते विषय नको. <laughs> चला, छान आहे टेस्ट. टेस्ट छान आहे. आचारी आपल्या इकडचे आहेत. सो मी तुम्हाला नंतर आचार्यांना पण भेटवून देतो, आचार्यांची ओळख करून देतो. तर चला काय, आता आमचं जेवण वगैरे झालं आणि उद्या ऋषिकेश करून ऋषिकेशला निघायचं आहे. सो उद्याच्या तयारीसाठी ह्याचा ब्लॉग इथेच एंड करतो. भेटूया उद्या. आणि आता या सिरीजमध्ये मी तुम्हाला ब्लॉगच्या माध्यमातून चारधामचं, चारही धामचं दर्शन देणार आहे. सो जे जे चॅनलवर नवीन असतील त्यांनी त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण क्लिक नक्की करा. भेटूया उद्या नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.